बापरे, आपल्याला कसं गिफ्ट आलं, म्हणजे एक मोठी गोष्ट आहे. आपण मिडल क्लास माणसं, आपण तिथपर्यंत पोहोचायला आपले म्हणजे खूप आपण छोटे त्यांच्यासमोर असं. चला तर मग आपली ती एक्साइटमेंट आहे. जो बॉक्स मी मला म्हणजे आता आम्हाला भेटला आहे, तो हा बॉक्स आहे अंबानी कुटुंबियाकडून आलेला आणि अनंत आणि राधिकाचं वेडिंगचं आहे सेलिब्रेशन. मजा वाटत होती खोलायला, पण नाही, मला तुम्हाला म्हणजे माझ्या ब्लॉगिंग मार्फत ते ओपन करायचं होतं आणि मला NRJ queen आपल्या चॅनलवर अपलोड. हॅलो नमस्कार, NRJ क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आज काहीतरी स्पेशल असं रिझन आहे व्हिडिओ बनवण्याचं. तर तुम्हाला ते मी थंबनेलवरून पण कळलंच असेल काही जणांना, म्हणजे आता तुम्हाला सर्वांनाच थंबनेलवरून तर कळलंच असेल की काय रिझन आहे व्हिडिओ बनवण्याचं. तर आता आपल्या इंडियामध्ये जगभरात एक लग्न खूप दिवस झाले गाजतंय भरपूर आणि सर्व सेलिब्रिटी वगैरे त्या लग्नाला जात आहेत. पुन्हा सोशल मीडियावर त्याची पण चहलपहल चालू आहे त्या लग्नाची. तर कसं आपण मिडल क्लास माणसं, आपल्याला बहुतेक म्हणजे आपल्याला इन्व्हिटेशन आलं तरी आपण तिथे काय हजेरी लावू शकत नाही, तर अशी आपली परिस्थिती आहे. पण ठीक आहे, आपण ते सोशल मीडियावरून किंवा न्यूज चॅनलमार्फत आपण इकडून तिकडून त्यांचं म्हणजे ते लग्न आपण अटेंड केलंच आहे. पण त्या लग्नाचं रिटर्न गिफ्ट म्हणून आम्हाला एक वस्तू आली आहे, म्हणजे ती वस्तू तुम्हाला मी दाखवते. हा बॉक्स आहे, त्याच्यामध्ये खूप काही आहे वगैरे त्या बॉक्समध्ये. ते आपल्या मला तर खूप उत्सुकता आहे ह्या बॉक्समध्ये काय आहे एक्स्ट्रा ते बघण्यासाठी. तर त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर तुम्हाला मी आता तुमच्यासमोर हा ओपन करणार आहे बॉक्स आणि मी सुद्धा बघणार की ह्या बॉक्समध्ये काय. तर हा बॉक्स आम्हाला कसा भेटला म्हणजे ॲक्च्युली हा आलाय नीता अँड मुकेश अंबानी यांच्याकडून अनंत अँड राधिकाच्या लग्नाचा. तर हा बॉक्स आमच्यापर्यंत कसा पोचला त्याचीही तुम्हाला इन्फॉर्मेशन सगळी सांगते. तर ही जी भेट भेटली आहे तर ती भेट कशी महाराष्ट्र पोलिसांना भेटली आहे. आपल्या जेवढे महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये जेवढे महाराष्ट्र पोलीस आहे तर त्यांना सर्वांना मुकेश आणि नीता अंबानी यांनी ही भेटवस्तू दिलेली आहे. तर ती सर्व पोलिसांपर्यंत ती पोहोचलेली आहे. तर त्यांच्या फॅमिलीसाठी ते गिफ्ट दिल्यामुळे ते गिफ्ट आमच्या घरी पोहोचलेलं आहे. तर माझे मिस्टर तर आहेच महाराष्ट्र पोलीसमध्ये, तर त्यांच्यामार्फत ही गिफ्ट आमच्या घरात पोहोचलं आहे, म्हणजे त्यांच्या फॅमिलीला असं.
तर मला म्हणजे खूप आवडला, आनंद झाला जेव्हा त्यांनी आणलं ना, मी खूप हॅपी झाली. म्हणजे खरंच आपल्यापर्यंत एवढी मोठी गोष्ट येते, आपण आतापर्यंत ते फक्त बघतोय सगळीकडे न्यूज चॅनलवर किंवा आपण सोशल मीडियावर, आपण सगळीकडे ॲक्टिव्ह आहे त्या लग्नाला, पण अचानक असं आपल्यासमोर ही गोष्ट येते. आणि त्यांनी मला फोनवर वगैरे सांगितलंच नाही की त्यांच्या ऑफिसमध्ये त्यांना हे भेटली आहे वस्तू म्हणून. ते डायरेक्ट रात्री घरी आले तेव्हा त्यांनी मला हे दाखवला बॉक्स आणि ते मला बोलले हे बघ वाच ह्याच्यावर काय. तर मी बोलले अरे बापरे, आपल्याला कसं गिफ्ट आलं. म्हणजे एक मोठी गोष्ट आहे, आपण मिडल क्लास माणसं, आपण तिथपर्यंत पोचायला आपली म्हणजे खूप आपण छोटे त्यांच्यासमोर असं जेवढं म्हणजे त्या म्हणजे बिझनेसच्या बाबतीत, तरक्कीच्या बाबतीत आपण खूप छोटे आहेत असं माणुसकीला तर माणूस तसेच आहे आपण, पण आपल्यापर्यंत आला ती खूप मोठी गोष्ट आहे. तर आता मी खूप एक्सायटेड आहे. तर काल आणलं त्यांनी रात्री आणि मी आज व्हिडिओ करते दुसऱ्या दिवशी. मला खूप म्हणजे अशी मजा वाटत होती खोलायला, पण नाही, मला तुम्हाला म्हणजे माझ्या ब्लॉगिंग मार्फत ते ओपन करायचं होतं आणि मला NRJ queen आपल्या चॅनलवर अपलोड करायचं होतं, त्याच्यासाठी मी थांबून राहिली आणि खूप म्हणजे मी जास्त असं म्हणजे बोलतात ना थांबून राहिली आणि त्याला पेशन्स ठेवले ते तुमच्यासोबत.
मी असं खूप तर आता
आता मी तो बॉक्स ओपन करते आणि तुम्हाला दाखवते तर त्याच्यामध्ये काय आहे. तर मला तर खूप एक्साइटमेंट आहे. तर आता माझा हा ब्लॉग तर अपलोड झाला आहे माझ्या मोबाईलला फुटेलाचा, तर हे सुद्धा घरी आहेत आज. आणि ह्यांच्यासोबत पण एक छोटा प्रॉब्लेम झाला आहे, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेलच की काय त्यांच्यासोबत झालं आहे. तर ते आज घरी आहेत आणि त्यांना थोडे दिवस सुट्टी पण दिली आहे, तर ते रेस्ट करतात घरी. तर त्यांच्याच फोनवर मी हा व्हिडिओ शूट करते. तर आता तुम्हाला मी दाखवते या बॉक्समध्ये काय आहे. तो बॉक्स ओपन करू काय बघूया त्या बॉक्समध्ये. तर मी आता हा बॉक्स ओपन करायला घेते आणि मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे हा बॉक्स ओपन करण्यासाठी, कारण का मला बघायचं आहे या बॉक्समध्ये काय आहे. आणि ह्यांनी हा काल बॉक्स आणला होता ऑफिसवरून त्यांच्या, पण मी आज हा दुसऱ्या दिवशी ओपन करायला घेतला आहे आणि मी आता शूट करून आपल्या NRJ queen या चॅनलवर मला टाकायचं होतं, म्हणून मी थोडा लेट केला. आणि त्याच्यामध्ये हे शेंगदाणे आहे, तिखट शेंगदाणे, हे मिक्स फरसाण आहे आणि ह्याच्यामध्ये हे साधे भुजियाचं पॅकेट आहे आणि आलू भुजियाचा पण पॅकेट आहे. आणि त्याच्यामध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ह्या बॉक्समध्ये अजून एक बॉक्स आहे आणि त्याच्यामध्ये काय आहे ते अजून माहिती नाही आहे. आता तो बॉक्स पण फोडायला घेते मी आणि आता बघू त्या बॉक्समध्ये काय आहे ते. तर माझ्या घरी आज माझ्या सासरच्या फॅमिलीतनं वडीलधारे आले होते, तर त्यांना मी हा बॉक्स दाखवला की हे बघा, ह्यांना हे ऑफिसमधून गिफ्ट भेटलं आहे मस्त. अंबानी यांच्याकडून आपल्याला गिफ्ट आलं आहे घरी, तर त्यांना ते बघून खूप आनंद झाला आणि त्यांनी बोलले की खूप छान गोष्ट आहे. आणि त्यांच्या मुखातनं एक शब्द निघाला की एवढ्या मोठ्या उद्योगपती माणसाला पोलिसांचं महत्त्व कळते, पण काय बाकीचे जे टीचभर पैसे कमवतात त्यांना त्यांचं महत्त्व कळत नाही, ते पोलिसांना कमी लेखतात. ते ऐकून खरंच मनात खूप असं भरून आलं. ॲक्च्युली आजच्या डेटची ती रियालिटी आहे. आणि आता मी हा बॉक्स पण ओपन केला आहे आणि ह्या बॉक्समध्ये मिठाई आहे आणि बॉक्सच्या आतमध्ये हे खूप सरप्रायझिंग होतं की गणपती बाप्पांचा त्याच्यामध्ये नाणं होतं चांदीचं असं. तर ते बघूनच खूप छान वाटलं आणि खरंच असा विचार पण केला नव्हता की ह्याच्यामध्ये अशी गोष्ट असू शकते म्हणून. पण आम्हाला असं वाटलेलं की खाऊ पिऊ असू शकतं, म्हणजे आता ते तर माहितीच होतं त्या बॉक्समध्ये खाणंपिणं असणारच, पण ही गोष्ट असेल असं वाटलं नव्हतं. आणि ते गणपती बाप्पांचं चांदीचं नाणं इतकं सुंदर होतं ना, खूप छान होतं. आणि त्याच्या मागे अनंत आणि राधिकाचा अ आणि र असा कोरलेला होता, मस्त छान वाटत होतं ते. आणि हा मिठाईचा बॉक्स आता तो पण फोडून दाखवते. आणि खूप छान अशी मिठाई आहे बॉक्समध्ये आणि त्या कागदामुळे दिसत नव्हती, तर मी ओपन करून ही पूर्ण दाखवते. तर आता बॉक्स पूर्ण फोडून झालेला आहे हा. आणि हा अशा पद्धतीत तो असा ठेवून मी तुम्हाला परत एकदा दाखवते. आणि खरंच खूप मस्त आणि खूप छान वाटलं आहे सर्व. छान आहे, गणपती बाप्पांचं आहे आणि मागे पण छान असं प्रिंट आहे राधिका आणि अनंत आणि राधिकाचं. ते खूप छान असं गिफ्ट भेटलंय आपल्याला अंबानी फॅमिलीकडून. आणि हे गणपती बाप्पांचं चांदीचं नाणं आहे आणि खूप छान आहे. आणि ह्याच्या मागे पण अ आणि र आहे, म्हणजे अनंत आणि राधिकाचा अ आणि र आहे. छान डिझाईन केली आहे त्या कॉईनच्या मागे पण. आणि खरंच खूप सुंदर असा कॉईन आहे हा. आणि 15 ग्रॅमचा आहे हे कॉईन आहे तो गणपती बाप्पांचा. 99.9 कॅरेटचं चांदी ह्याच्यामध्ये वापरलेली. खरंच खूप सुंदर आहे, छानच वाटतं खूप. आणि thank you Ambani family, खूप मस्त वाटलं आणि खूप छान वाटलं. आणि तुम्ही खरंच खूप रिस्पेक्ट करतात मुंबई पोलिसांची, त्याच्यामुळे तुम्ही हे त्यांना छान असं भेटवस्तू दिली आहे. तर खरंच धन्यवाद त्याच्याबद्दल की म्हणजे ते त्यांना दिलं तर आमच्या मुंबई पोलिसांच्या फॅमिलीपर्यंत पोहोचलं, तर आम्ही खरंच तुमचे खूप आभारी आहे. आणि thank you for साठी तुम्ही आम्हाला त्याच्यामध्ये या सेलिब्रेशनमध्ये तुम्ही आम्हाला इन्व्हॉल्व केलं आणि हे तुमचं आमच्यापर्यंत शुभेच्छा पोहोचवल्या आणि आमच्याही शुभेच्छा तुमच्यापर्यंत पोहोचल्या. तर thank you so much.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि thank you for watching. तर पण आणि तुम्हाला हे गिफ्ट कसं वाटलं हे पण मला नक्की सांगा. लाईक शेअर करायला विसरू नका.